आपल्या वाडीत बिबट्याचा हल्ला झाला आहे, काय सांगाल?
बिबट्याचा हल्ला झाला ऊसावर, ऊस तोडणावर सकाळीच. त्याच्यानंतर आम्ही तातडीनं वन विभागाला कळून सुद्धा आता आम्ही जवळ अर्धा तास होऊन गेला सरकारी दवाखान्यात त्या पेशंटला आणले, तरी सुद्धा वन विभागाचे कोणीच कर्मचारी इथं हजर नाही. म्हणजे हा वन विभागाचा जो हलगर्जीपणा आहे हा आम्ही सहन करणार नाही.
कुंभारवाडी परिसरात किती बिबटे असतील, काय सांगाल?
परिसरामध्ये बिबट्यांमध्ये आता आम्हाला जसे बघायला गेलं तर रोजची सवय झालेली आहे. बरेचसे म्हणजे बिबटे आहेत. म्हणजे पाटापासून जर खाली सोडलं तर ऊस बागायचं असल्यामुळे बिबटे जेवढे आहेत का सांगताच याच्याने एवढे बिबट्यांचं प्रमाण आहे. आणि लहान पिल्लांचं सुद्धा दिवसा दिसतात, रात्रीचे दिसतात. म्हणजे आम्हाला भीती वाटायला लागली आता जायला शेतांनी सुद्धा. म्हणजे
वन विभाग त्याच्याकडे कोणत्या नजरेने पाहत?
नाही, येतेच नाही वन विभागाने. सांगून कंटाळलो, नुसतं बघू करता करू, बाकी काहीच कारवाई नाही, पिंजरे नाही, काय नाही किंवा काहीच नाही. ते सांगतात तुम्हीच तुमची दक्षता घ्या, एवढं सांगतात.
आज हा ऊस तोडी मजूर तो त्याच्या संरक्षणाला कोयत्यामुळे तो वाचला, पण बाकीचं तुम्ही काय सांगाल?
आता तो कोयत्यामुळे वाचला ना, एखाद्या बरीचशी माणसं अशी एकटा असेल त्याचा जीव गेला असता ना, कळलं सुद्धा नसतं. किंवा आमच्या वाडीचा सुद्धा एखाद्या ग्रामस्थाला जीव गेला असता, कळलंच नसतं आम्हाला कोणाला.
च्या ऊसात ऊसतोडी कामगारावर हल्ला झाला बिबट्याचा, काय सांगाल?
हा, आता तो ऊस तोडी हल्ला झाला, ते ऊस तोडायला गेले तर ते त्यांनी तर मारली झेप त्याच्यावर. तर त्याला आम्ही ते ताबडतोब इथं आणले दवाखान्यात आता.